स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांच्या 61व्या जयंतीनिमित्ताने श्री कुरहीन शेट्टी शैक्षणिक संकुल, माधवनगर येथील श्री बंडा प्रशालेत श्रीराम संस्थेच्या वतीने गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना परीक्षेचे साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन प्रभाकर गोरंटी हे अध्यक्षस्थानी, तर माजी महापौर श्रीकांचना यन्नम या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम संस्थेचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, संस्थापक प्रभाकर राजूल, विनायक नल्ला, गोविंद राजूर, विनायक कुणगिरी, आकाश पनगणी, अपू वाघमारे, सचिन माळी यांनी केले. यासमयी शैक्षणिक संस्थेचे संचालक काकी गडगी, यशवंत पाथरूट, कुलकर्णी सर, आळगीकर सर, मेडिदार सर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बडुरे sir, Birajdar sir, Dhulam madam, Kamurti madam तसेच प्रशालेतील अन्य शिक्षक शिक्षिका यांचे बहुमोल सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.